अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी आली मोठी धक्कादायक बातमी. अखेर सरकारकडून कारवाईचे आदेश. 1 लाख खंडणी मागितल्यामुळे तीन जणांवर गुन्हा दाखल. 22 फेब्रुवारी अंगणवाडी आली लेटेस्ट अपडेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकेकडे खंडणी मागणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा. अंगणवाडी सेविकेकडे 1 लाख रुपयाची खंडणी मागून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी नारपोली पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला. धम्मशिला पंढरीनाथ उबाळे असे तक्रारदार अंगणवाडी सेविकांचे नाव असून करीम शाकीर, अली अन्सारी, सफीक अन्सारी, अल्ताफ अन्सारी, सर्व रा. न्यू प्रकाशनगर, पटेल कंपाऊंड असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. धम्मशिला या अजमेरनगर येथे अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत. आरोपींनी त्यांच्या कामात अडथळा आणल्याने धम्मशिला यांनी त्यांच्याविरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. त्या आधारे पोलिसांनी आरोपींविरोधात गेल्या वर्षी अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. तो गुन्हा मागे घ्यावा यासाठी आरोपी पीडितेला धमकावत होते. कोकण भवन येथून माहिती मागवून नोकरीवरून कमी करण्याची धमकीही आरोपींना पीडितेला दिली होती. या प्रकरणी अंगणवाडी सेविकेने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरोधात नारपोली पोलीस ठाण्यात खंडणी व अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन सागळे हे करीत आहेत.